छत्रपती ताराराणींचा आदर्श ठेवून रणरागिणी घडवण्याचा उपक्रम. सात डिसेंबरला एक हजारपेक्षा अधिक युवतींसाठी विनामूल्य प्रशिक्षण, कराटे, लाठीकाठी, स्वसंरक्षण आणि शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाची खास योजना.
कोल्हापूर येथे सात डिसेंबर रोजी होणाऱ्या शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिरामुळे युवतींना सुरक्षितता, आत्मविश्वास आणि स्वावलंबनाचे बळ मिळणार आहे. समाजातील वाढती असुरक्षितता, रस्त्यावरची छेडछाड, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि सायबर छळाच्या घटना लक्षात घेता हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरणार असून भागीरथी महिला संस्था, सव्यसाची गुरुकुलम आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही अभिनव योजना राबवली जात आहे. पद्माराजे गर्ल हायस्कूल, खरी कॉर्नरजवळ आयोजित या शिबिरासाठी आतापर्यंत एक हजारपेक्षा अधिक युवतींची नोंदणी झाली असून प्रवेश पूर्णतः निशुल्क आहे. या शिबिराबाबत माहिती देताना हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी सांगितले, अलीकडील एन सी आर बी अहवालानुसार देशभरात गेल्या तीन वर्षात सुमारे दहा लाख मुली बेपत्ता झाल्या असून यातील सर्वाधिक संख्या महाराष्ट्रातील असल्याचे स्पष्ट झाले आहे. अशा भीषण परिस्थितीत युवतींना स्वतःच्या संरक्षणासाठी आवश्यक कौशल्य देणे ही काळाची गरज आहे. शिबिरात विविध कठीण प्रसंगामध्ये कसा बचाव करावा याची थेट प्रात्यक्षिके दाखवली जाणार आहेत. तसेच सात डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून गडकरी सभागृहात क्रांतिकारकांचे विशेष फ्लेक्स प्रदर्शनही भरवण्यात येणार आहे. पुढील दिवशी म्हणजे आठ डिसेंबर रोजी हे प्रदर्शन शालेय विद्यार्थ्यांसाठी सकाळी आठ ते सायंकाळी पाच पर्यंत खुले राहील. सव्यसाची गुरुकुलमचे प्रधान आचार्य लखन जाधव यांनी सांगितले की गुरुकुलातील विशेष प्रशिक्षण युवतींना कराटे, लाठीकाठी तसेच शिवकालीन युद्धकलेची तंत्रे शिकवणार आहेत. यासाठी ढाल, तलवार, भाला, जांभिया, कट्यार आदी शिवकालीन शस्त्राचे दुर्मिळ प्रदर्शनही शिबिरस्थळी लावण्यात येणार आहे, ज्यामुळे इतिहासाची उज्ज्वल परंपरा जाणून घेण्याची संधी मिळेल. सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडिये यांनी सांगितले, शिवप्रताप दिनाचे औचित्य साधून होणाऱ्या या शिबिरासाठी मोठ्या प्रमाणात युवतींची नोंदणी झाली आहे. संरक्षणासोबत आत्मबल वाढवण्यासाठी विशेष मार्गदर्शन केले जाईल आणि प्रत्येक सहभागी युवतीला प्रशस्तीपत्र दिले जाणार आहे. या शिबिरासाठी ऑलिम्पिक विजेत्या आंतरराष्ट्रीय नेमबाज तेजस्विनी सावंत, दोन वेळा छत्रपती पुरस्कार मिळवलेल्या आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टर स्नेहांकिता वरुटे, आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन माहेश्वरी सरनोबल, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, सनातन संस्थेच्या संत सद्गुरू स्वाती खाडिये, एबीपी माझाच्या कार्यकारी संपादिका सरिता कौशिक या मान्यवरांचे विशेष मार्गदर्शन लाभणार आहे. शिबिराविषयी अधिक माहितीसाठी सत्तर वीस एकाहत्तर झिरो चार साठ या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
भागीरथी महिला संस्था, सव्यसाची गुरुकुलम आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होणारे हे शिबिर युवतींना छत्रपती ताराराणींच्या शौर्याची प्रेरणा देत रणरागिणी बनवण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.